आह, कुठं गेली ग? अरे राम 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 राम.
आ? आयो, राजे आईले राजे घरात 2 दिवसानंतर. कुठं गेला होता? कुठे हुदळायला? 2 दिवस कुठे गायब होता हो तुम्ही?
अगं मला असं वाटलं की आल्या,
कामाला म्हणून गेला माणूस आणि चांगले चमचमीत कपडे घालून कामाला कोण घालत? ही कॅज्युअल कपडे घालून कामाला नक्की गेला. 2 दिवस तुम्ही नक्की कुठे कुठं गेला होता 2 दिवस? हा,
मला असं वाटलं की तू मला प्रेमाने काहीतरी विचारशील. 2 दिवसानंतर मी आलोय. <laughs> अगं तू तर एकदम आल्या आल्या चालूच केला पट्टा तुझा.
विचारायला नको कुठे गेला होता? म्हणजे तुम्हाला काय वाटतं मी विसरून गेली? मी विचारणार नाही तुम्ही 2 दिवस कुठं गेला होतात, कुठं थांबला होतात, कुठं गायब झाला होतात. विचारणार आहे तुम्हाला असं वाटलं? तुम्हाला काय वाटलं? घरी गेलं, खुशाल बसलं, खाल्लं पिल्लं, परत कामाला निघालं, म्हणजे तुम्हाला कोण विचारायलाच नाही घरी.
अगं पण मी ऑफिसवरून
आम्ही काय खातोय, काय बसलोय, काय करतोय, काय खुशाल तिथं कामावर चिकन मटण व्हिडिओ करून दाखवतोय आम्हाला. काय आहे का? 2 दिवस कुठे गेला होता?
आता तू स्वतःच बोललीस ना तोंडाने की 2 दिवस मी व्हिडिओ कॉलवर तुला बोलून दाखवलं.
2 दिवसात 5 मिनिटं फोन व्हिडिओ कॉल केला, त्याच्यातले तुम्ही एका दिवसाला किती तास? तास किती एका दिवसाचे?
अरे बाबा मी काय म्हणतोय तुला, तू काय म्हण,
48 तासातले 47 तास 55 मिनिटं तुम्ही गायब होता, त्यातले 5 मिनिट तुम्ही फोन करून दाखवलं म्हणजे झालं का? झालं म्हणजे हा मी आज दाखवलं मी कुठं आहे, आम्हाला का माहिती कुठेतरी उभा राहिला असेल आणि म्हणायचे मी कामाला आहे, असं असतं.
आता तू मला बोलू देशील?
मी बघा यांचे फोन बंद घुसून
मला बोलू देशील?
काय बोलायचं आहे? फोनवर नाही नीट सांगितलं, आता काय बोलणार आहे तुम्ही? काहीतरी खोटं खोटं बोलचाल, सांत्वन करचाल आणि परत निघून जाचाल कामावर असले काहीतरी कॅज्युअल घालून. आता काय ती व्हॅलेंटाईन फिलंटाईन आहे ना फालतुडे,
अगं मला असं वाटलं होतं की तू प्रेमाने पाणी घेऊन येशील. अहो तुम्ही दमला असाल, किती 2 दिवस झाले तुम्ही घरात नाहीये, मला करमत नव्हतं, मला कसतरी होत होतं, मला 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 डिचमळत होतं आतनं.
शी पानचटपणा काहीतरी करमत नव्हतं.
अगं मला असं वाटलं की कुठे तर तू चांगलं बोलायला जाशील.
अच्छा, तू म्हणूनच म्हणत होत
मला असं वाटत होतं की बाय,
नेमका परपोज डे आणि किस डे ला गायब होता तुम्ही घरातनं बाहेर. कुठे गेला होतात?
अगं तुझा पर्पोज डे आणि ती किस डे माझ्या काय कामाचा आहे? मला माझ्या ऑफिसमधून वेळ नाहीये, मला माझी कामं पडलेत, मला माझं फ्युचर पडलंय, मला अगं मला काय काय पडलंय. तुला घरात बसून इथं म्हणजे तुला नको त्याच गोष्टी तुझ्या मनामध्ये म्हणजे वेगवेगळे प्रकार आले असतील.
अजून काय करणार आहे बाहेर?
<laughs> तू
मला सांगा, एवढ्या रातच्यान काय काम असतं ते? ती जी कामाला येते मोठे मोठे साहेब, त्यांना काय घरदार नाही का? हा,
नाही, तू म्हणजे स्वप्न रंगवली असेल ना?
एवढी कामाला काढलेली आहे ती का सगळी?
<laughs> तू स्वप्न रंगवली असशील ना की बाई हा कुठं असेल, आता हा कुठं झोपला असेल, आता हा काय करत असेल, आता ह्या टायमाला.
काळजीनं केलं, काळजीनं. तुमच्या मनात दिलंय चांगलं आहे. आणि ते तुमच्या साहेबांना पण सांगा जरा, कामधंदा सोडा आणि जरा घरदार बघा, म्हणून तर असल्यांची घर मोडते ती. त्यांचं बी काहीतरी एलंटाईन फिलंटाईन काहीतरी तुमचं. उद्या तर वा, उद्या सुट्टी बिट्टी नसेल हे नाही?
अगं मी अगोदरच आलोय घरात, माझी काम.
आरती आणू का? आरती, आरती आणू? 2 दिवसानं आलाय ग माझा बाबा. हा हा, डुसमळत होतं तुम्हाला लय हा नाही? आणू आरती? आरती करतो बया, लय बया, 2 दिवसानं माझा नवरा आला. आणू आणू आरती आणू?
अगं मी 6 महिन्यांनी किंवा वर्षाने असा कुठल्या तरी फॉरेन कंट्रीतून आलोय असं तर नाही ना? <laughs> मी ऑफिसला गेलेलो तो.
ती फॉरेन कंट्रीवाली पण एक एक तास फोनवर बोलतात.
अगं पण ऑफिसला जाऊन 2 दिवसामध्ये घरी आलोय मी 2 दिवसानंतर, तर जरा मला.
गोड वाटलं असेल, 2 दिवस लय भारी है ना, हॉटेलचा खायला गावलं चुमचुमे. आम्ही खातोय आपला घरात डाळ भात. हा चांगलं तिथं मस्त केशीत राहिलं असेल. आम्ही हा इथं घरामध्ये उगाच घामानं, अयो किती घाम निघतो. तुम्ही मस्त तिथं मजा केली, तुम्हाला काय फरक पडतोय घरात कसे राहणार का, काय करेनात काय, है ना?
तुला ऑफिसला जा म्हटलं तरी तुला नको, तुला घरात राहा म्हटलं तरी तुला नको, तुला फक्त मुलांवर लक्ष दे.
म्हणजे घराची पार वाट लावचाल.
नक्की करायचं काय? तुझं फक्त आणि फक्त पचड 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 म्हणजे एवढंच राहिलंय फक्त.
ते किचनला बघवणार नाही मला मी जर बाहेर गेली तर. कसलं माझं सुंदर किचन, वाट लावून ठेवचाल त्या किचनची.
अगं तुला ते किचनचं पडलंय, मला इथं 2 दिवसानंतर आलोय, मला वाटलं पाणी देशील, जे चांगलं जेवायला काहीतरी आज बनवशील छान पद्धतीने काहीतरी.
पाणी प्यायचं, थांब. पाणी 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 लावलंय.
मला वाटलं जे गोडधोड जेवण झाल्यानंतर.
हा हा, धरा पाणी, धरा धरा. आणि सांगा 2 दिवस काय केलं, धरा.
अगं आता हेच सांगतोय तुला की ऑफिसमध्ये होतो, ऑफिसमध्ये होतो, वर्किंग खूप होतं आणि सर्व फाईल्स होत्या, प्रोजेक्ट्स होते सगळं.
बरं, पुढच्या बारीनं तुम्ही कंटिन्यू ऑफिसला राहणार असाल ना तर मी बी संग येते मग.
तू चल, तुला काय बघायचं ते बघून घे. ऑफिसमध्ये कोण आहे, कोणाशी बोलतोय, कुठं बसतो, कुठं उठतो, काय काम करतो, सगळं बघून घे. कारण कसं माहिती आहे का की तुझ्या मनातली जी शंका आहे ना ती दूर तर झाली पाहिजे ग. कारण तुझं हे रोजचं म्हणतात ना की रोजचंच मड त्याला कोण रड.
ती तुमची आई पण तुमची बाजू घेते, ती म्हातारी ना, त्या म्हातारीने तर डोकं खाल्लं 4 दिवस झालं.
<laughs>
ते माझ्या डोक्यावर म्हातारी ठेवून जाता.
नाही नाही,
येऊ दे माझ्या पोडाला, येऊ दे माझ्या पोडाला. आता आलाय ना पोरगा, कुठे गेली म्हातारी? गेली सर बाहेर कुठेतरी फिरायला, वॉकिंग कराय. वॉकिंगच्या नावाखाली पण माझ्या चुगल्या करते बाहेर. तिला तुमच्या संग तिला कामाला तरी घेऊन जात जा मग.
अगं पण ती आई आहे माझी. उलट उलट ती तुझ्याबद्दल चार शब्द चांगलेच बोलत असल.
चांगलं कुचक्यागतच बोलते सारखी.
आणि बाकीच्यांच्या पण, अगं त्यांच्या पण,
माझ्या आईला काल फोन करून सांगणार होती जेवण बनवाय येत नाही म्हणून.
अगं त्यांच्या पण बाकीच्यांच्या पण सुना असतात, त्याच्यामुळे त्या पण सासवा सगळ्या एकत्र येतात आणि मग त्यांच्यामध्ये पण गॉसिप्स होतात. कारण तू कसं आता मी आलो तुला जरा
ब्लॅकमेल करते म्हातारी, ब्लॅकमेल करते. कामाला गेलात ना 2 दिवस राहायला, तिला तरी घेऊन जा तर मला तरी घेऊन जा.
<laughs> अगं तुला पण ऑफिस सांगितलं होतं जायला, तू केलीस का?
घरातली माझी वाट लावचाल हो तुम्ही, नको नको करून सोडचाल त्या घराला हो तुम्ही. सगळ्या जागेवर पडतं. ते सगळं जाऊ द्या. नक्की तुम्ही 2 दिवस कामालाच होता ना?
आता मी तुला तिथून किती वेळा कॉल केले?
नाही, मला काल किस डे होता. बघू फोन तुमचा.
आता काय तुला बोलणार?
पर्पोज डे पण होता. नाही, मला सांगितलं होतं माझ्या मैत्रिणीने, कामावर ना माणसांची लय लपडी पण होती ती.
आता तुला ह्या सगळ्या गोष्टीला मला वेळ माझ्याकडे नाही आता. आता मी
ते त्याला वेळ नाही लागत हो, ते सहज बघण्या बघण्यानच लपडी होती ती, त्याला कुठे वेळ लागतो? ते सहजच समोरच्या डेस्कवर एखादी लेडीज असेल, काम करता करता काय कुणाचं काय सांगता येतंय तुमच्यासारख्या माणसाचं.
आता मी 48 तास कामावरून वैतागून आलोय. म्हणजे म्हणजे नाही नाही, म्हणजे त्या लेडीज लोकांना घरदार नाही, प्रपंच नाही, त्यांना त्यांचं घर प्रपंच नाही का मला माझा घर प्रपंच नाही?
त्या पण 2 दिवस थांबल्या होत्या का घरी गेलत्या?
अगं लेडीज कशा थांबतील? त्या त्यांच्या त्यांच्या कामानुसार ते येतात, त्यांचं काम झालं की त्या जातात.
त्या बरं नशीब, नाही तर काहीतरी लय चाबरे असते त्या, त्यातच थांबते त्या.
तुझे पहिले विचार बदल, तुझं पहिलं माइंड आहे ना ते पहिलं सेट करून घे.
किती जरी विचार बदलले तर दुनिया बदलत नाही, समजलं ना? मला विचार बदल. कुणी कुणाकडे बघाय वाचून राहतं का? जरा बघितलं का लगेच डोळा मारला की झाली सिटिंग. तुमचा काय भरोसा? हे नवीन कपडे अजून वरनं घालून गेला होता, तुम्हाला साधं पॅन्ट आणि शर्ट घालून जायला काय झालं होतं? मग मी विचार नसता केला वाईट की बाया कुठेतरी गेलाय गेलाय, कामालाच गेलाय असं म्हणलं असतं ना मी. आणि अजून एक जोड बॅगेत ठेवून घेऊन गेलाय अजून, ती नवीन जोड कशाला न्यायला होता?
अगं तिकडे ऑफिसमध्ये आता तुम्हाला सांग 48 तास मी राहणार, तर मी तिथं आंघोळ वगैरे पण केली तिथं.
कसला वास मारणार तुमच्या अंगामध्ये? तिथे एसी मध्येच बसताय तुम्ही म्हणल्यावर सेंटिमेंट मारला तेच कपडे, काय नाही फरक पडत. कोणाला दाखवायचे होते नवीन कपडे?
झालं असेल तुझं तर आता जेवणाचं बघा. तुझं हे सगळं पानसाटगिऱ्या नाही मला आवडत आहेत. तू जे काय बोलते ना.
अच्छा, 2 दिवस तुम्ही कामावर राहून आलात आणि मला पांचाट गेल्या म्हणताय. वा वा, उलट्या चोरावर उलट्या. काय बरं विसरली मी, जाऊ दे तिकडे. हा, चोरावर मोर.
अगं चोरावर मोर मी नाही, चोरावर मोर तू करतेस. हा, आता मी कामावरून आलोय ना, तुला असं वाटलं असेल दोन.
बरोबर आहे, मी सगळं विचारते म्हटल्यावर मला सांत्वन करणारच. हा नेहमीच ना. नाही, मी तपास लावणारच आहे. आणि असं समजू नका की तुम्ही माझ्या तावडीतून सुटचाल. आज नाही तर उद्या बघा तुमची चोरी पकडते का नाही. लय शांपाना लावलाय. 2 दिवस तुम्ही फिरायला गेला तर गा बसा.
अगं मला सांग.
नवीन ड्रेस कशासाठी नेला होता? तो तर घातलेला पण दिसत नाही.
बरं बरं, मला सांग, मी तुला काल दिवसभरामध्ये किती वेळा कॉल केला? मी नाही केला, तू स्वतः किती वेळा कॉल केलास?
केलं असेल का ते 50-60 वेळा.
हा, आता 50-60 वेळेमध्ये मला सांग, तू किमान प्रत्येक वेळेला 5-5 मिनिटं माझ्याशी चर्चा केलीस?
नाही, 5-5 मिनिटं नाही, एक एक मिनिटं केली असेल. लगेच पण तुम्ही ठेवून द्यायचे, जसं काही लय मोठा जागीरदार असल्यागत.
पण तू वेगवेगळ्या वेळेमध्ये फोन केल्यानंतर प्रत्येक वेळेमध्ये मी तुला ऑफिसमध्ये दिसलो का?
काय भरोसा, कुठल्या तरी कोपऱ्यात उभा राहून फोन आमचा उचलत असाल. मी काय बघायला आले होते का तुम्ही कामावर आहे म्हणून?
अगं पण तू व्हिडिओ कॉलवर बोललीस त्यावेळेला आजूबाजूला तुला सगळे दिसत होते ना?
कुठे बाहेर मार्केटला पण तुम्ही असता, मॉल बिलला. आता आम्हाला काय, जे दाखवसाल ते आम्ही बघणार.
म्हणजे तुझ्या मनामध्ये तू चांदणं ठेवलंयच तुला म्हणजे.
तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी तपास लावणार. जर काय फॉल्ट असेल तर मी तपास लावणारच आहे. तसं तुम्ही मला सांत्वन करू नका. बघते जेवणाचं. 2 दिवस गायब होता है ना. नेक्स्ट टाइम पासून तिथंच फुलं टाकायला उभी राहते रस्त्याने, सगळं फुलं टाकत टाकत तुमचं स्वागत करते नेक्स्ट टाइम. म्हणजे कामाला होता, एवढे काम असते ती जहागीरदारानं काढल्यागत.
देवा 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 देवा, 2 दिवसाने घरात आल्यानंतर पण ही परंपरा. असा पाहुणचार आहे माझा. <laughs> आणि घरामध्ये बघा किती किती छान वाटलं मला आल्यानंतर. मला असं वाटत होतं रस्त्याने की खरंच लवकर, किती लवकर घरी जातोय मी आणि किती पटकन घरी पोहोचतोय.